नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी सनी पवार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे मस्जिद बंदरला. फिश मार्केट एक्सप्लोर करून दाखवणार आहे. तिथे कोणते कोणते मासे आहेत आणि त्या माशांचा काय भाव चाललेला आहे हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये एक्सप्लोर करून दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपण एंटर केलं आहे मार्केटमध्ये. इकडे कोणते कोणते मासे आहेत ते पहिल्यांदा बघूया. इकडे हलवे आहेत मस्तपैकी. हे सुरमई आहे इकडे आणि इकडे टोळ फिश आहे. हे सगळं किलोच्या भावाने विकतात.
काढून काय घेतलेला आहे?
बोंबील आहेत बघा इकडे.
तो दिलं सगळं, टेन्शन घेऊ नको. नाही बोल नको.
ही सुरमईची साईज बघा, एक नंबर आहे. इकडे हलवे आहेत. सुरमईचं 550 रुपये होणार आहे.
550 रुपये किलो होणार बघा.
दादा आहे तिकडे, यांच्या इकडे हे आतमध्ये एंटर करतात तेव्हा यांचं पहिल्यांदा लेफ्ट साईडलाच पहिल्यांदा दुकान लागेल. आणि हलवा कसा आहे दादा?
हलवा 500 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे हलवा. एकदम साईज पण मोठे आहे बघा, एक नंबर साईज आहे. हे बघा, एकदम फ्रेश माल आहे ताजा. हे बघा, लाल आहे पूर्ण. इथं लाल असेल तर मग मित्रांनो तर फ्रेश माल असतो. हे बघा सुरमई बघा, सुरमईची बघा 700 रुपये किलो आहे, 550 रुपये आहे. बघा इकडे छोटे छोटे पॉपलेट आहेत आणि ही लेप मच्छी म्हणतात याला, खायला टेस्टी लागते. मार्केट आहे, खचाखच भरलं आहे, अजून पब्लिक यायचे. काटेरी आहे बघा, काटेरी मासे, इकडे रावस आहे, सुरमई आहे, हलवे आहेत. इकडं बारामुंडे आहे बघा. त्या माशाला करली म्हणतात आणि बघा या माशाला लाले म्हणतात, लाल्या. आणि इकडं बघू शकता तुम्ही, ही कोकिरी आहे, याला जीटी, इंग्लिशमध्ये जीटी मासा म्हणतात.
हे बघा करली, इकडं करले आहे आणि इकडं खाजरा म्हणतात याला, बारामुंडी बघू शकता इकडे. हे बघा सुरमई आहे. इकडे हलवे बघू शकता, हलव्याची साईज बघा आणि खाजरे बघा. इकडं बांगडा आहे बघा, बांगडा आहे किलो 160 रुपये किलो. हे बोंबील आहेत बघा इकडे, फ्रेश माल एकदम ताजा. त्याचप्रमाणे हे इकडं बांगडे आहेत, इकडं टोळफिश आहे आणि करली, आणि तिकडे हलवे आहेत. सुरमई बघा इकडे बघा, इकडे मासे आहेत, बरेच प्रकारचे मासे आहेत. आणि इकडं कलेटा बघा केवढे मोठे आहेत, कलेटीची साईज बघा. कसा आहे किलो?
22.
2200 रुपये किलो आहे. साईज बघा जरा, साईज बघा, कलेटीची साईज बघा, एक नंबर साईज आहे.
अहो खवलं जातील दादा, हे मारू नका त्याच्यावर.
इकडं पापलेट आहे, तो पापलेट कसा किलो आहे?
ते 800 रुपये.
तो 800 रुपये किलो आहे. इकडं पण कलेट आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच बघितलं एवढं मोठं कलेट. बघा, हा कमीत कमी 3 ते 2.5 किलोचा असेल बघा, 2.5 ते 3 किलोचा आहे. आणि इकडं बारामुंडे आहेत, एक नंबर बारामुंडी साईज आहे, एक नंबर साईज आहे सुरमईची. हे इकडं सुरमई आहे, सुरमई खायला टेस्टी लागते. हे बोंबील आहेत बघा. हे इकडं पापलेट आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडं वाव आहे, वाव, याला वाम मासा म्हणतात मित्रांनो. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक पिवळ्या कलरची असते आणि एक सफेद कलरची असते. ही इकडं आहे ती बघा पिवळा, दोन टाईपमध्ये असते. ही पिवळ्या कलरमध्ये येते ती महाग असते. हे बघा, हा पोपट मासा आहे बघा, याला पोपट मासा म्हणतात. आणि इकडे सुरमई बघा, मोठ्या मोठ्या साईजचे सुरमई. दादा कसे किलो आहे? 1200 रुपये किलो आहे. दादांच्याकडे आहेत, एकदम स्वस्त भावामध्ये विकतात दादा. 1200 रुपये किलो आहे बघा, एक नंबर आहे पापलेट. झिंगे आहेत, प्रॉन.
प्रॉन्स म्हणतात. साईज एक नंबर आहे. कसा किलो आहे? 350 रुपये किलो आहे. आणि इकडं हा एक झिंगा आहे, याला टायनी म्हणतात. हे बघा, हे किती किलो? हे काय ही पूर्ण ट्रे आहे तो 2000चा आहे. हा बघा, ट्रे बघू शकता, हा पूर्ण बकेट 2000 रुपयाचा आहे. पुढं बघूया. आणि आतमध्ये मोठे चांगले चांगले मासे आहेत बघा. त्याला किंगफिश म्हणतात मित्रांनो, फलई मासा मराठीत. आणि इकडे कुप्पे आहेत बघा. आणि इकडे वांब आहे मोठ्या मोठ्या साईजची. आणि इकडे कुप्पे आहेत पुन्हा. हे बघा, ही सुरमईची साईज बघू शकता, एक नंबर साईज आहे. ही 350 रुपये आहे आणि 400 रुपये आहे किलो, किलोचा भाव आहे. हे बघा, ही कोळंबी आहे इकडे, याला टायनी म्हणतात. एक नंबर साईज आहे. इकडे एक छोटी सुरमई आहे. इकडे बांगडा आहे बघा, वाव आहे, वाम मासा म्हणतात त्याला. हे बघा, गर्दी बघा किती आहे मार्केटमध्ये, भरपूर गर्दी आहे मार्केटमध्ये. सुरमई जास्त आहे प्रमाणात, सुरमई जास्त आले मित्रांनो. त्याला बारामुंडी म्हणतात. हे बघा, मार्केटला सुरमई जास्त आलेले आहे. हे इकडे तिकडे सुरमई दिसते, दुसरे कोणते मासे जास्त प्रमाणात दिसत नाहीत आज. हे बघा, इकडे करले आणि ते काटबांगडा म्हणतात त्याला. बांगड्यामध्ये दोन प्रकार असतात, एक तेल बांगडा आणि एक काटबांगडा असतो. हा बघा सुरमई, इकडे सुरमई आहे, इकडे करले, इकडे किंगफिश बघू शकता किती मोठे किंगफिशची साईज बघा, वलई म्हणतात. इकडे सुरमई बघू शकता, हे हलवे बघा आणि हे सुरमई बघा.
बघा सुरमई, हे हलवे बघा, हे इकडे करले आहेत. हे बघा रावस आहे इकडे, रावस. हे सुरमई बघा, 700 रुपये किलो आहे रावस. हे बघा 700 रुपये किलो आहे.
अरे तरी एवढा महाग
सुरमई बघू शकता, सुरमईची साईज. हा हलवा बघा, हलव्याची साईज बघा. हा छोटा हलवा आहे. हा 500 रुपये किलो आहे सुरमई. आणि हलवा, हलवा 550 रुपये किलो आहे. आणि हा 400 रुपये किलो आहे. सुरमईची साईज बघा, एक नंबर साईज आहे सुरमई, बिग साईजची सुरमई बघा. बघा इकडे काठ बांगडा आहे, इकडं कुप्पे आहेत, इकडे पण हलवे आहेत. हे बघा हलवे, हे रावस बघा केवढे, एक नंबर रावस आहे, मोठी साईज. हे बघा बघा. आणि हा मित्रांनो घोळ फिश म्हणतात त्याला. हा बघा, हा घोळ आहे, घोळ मासा. आणि इकडं तांब आहे, तांबोशा. हे इकडे सुरमई आहे. गर्दी वाढायला लागली बघा, भरपूर गर्दी आहे. इकडं आहे बघा टुन्ना आहे बघा मोठा, कुप्पा म्हणतात इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये टुन्ना मासा म्हणतात आणि मराठीमध्ये कुप्पा म्हणतात. हे बघा इकडे सुरमई आहे. आणि ह्या माशाला तुम्ही काय म्हणताय कमेंट करून नक्की सांगा. हा एक मासा आहे बघा, लेप म्हणतात त्याला, हे सुरमई आहे. मित्रांनो मार्केटमध्ये अजून आपल्याला भरपूर फिरायचं आहे, खूप मोठं मार्केट आहे. आणि आज मार्केटमध्ये स्वस्त मच्छी आहे सर्वात जास्त, म्हणजे आज आपल्याला पाहायला भेटलेले म्हणजे सुरमई. ही सुरमई पण कसं माहिती जास्त असल्यामुळे त्याचा भाव पण कमी आहे. एकदम स्वस्त मार्केट आहे. नक्की तुम्हाला वेळ भेटला तर नक्की या. आणि जर ताजे मासे खायचे असतील तर नक्की एक वेळ विजिट द्या आणि स्वस्त मच्छी घेऊन जावा या मार्केटमध्ये. हा मासा आपण पहिल्यांदाच पाहिलाय. हा मासा कोणता आहे हे कमेंट करून नक्की सांगा. त्या माशाचं बघा डोळे बघा कुठे आहेत, एकाच बाजूला दोन आहेत. हे बघा, हा मासा कोणता आहे हे कमेंट करून नक्की सांगा. हा एक आहे बघा, याची साईज बघा मोठी आहे.
साईज मोठे आहे. याचं तोंड आणि डोळे बघा एकाच ठिकाणी आहे. डोळे एकाच ठिकाणी आहे. पापलेट आहेत आणि इकडे कलेट आहेत बघा. पापलेटचाच प्रकार आहे पण त्याला कलेट म्हणतात. इकडं पापलेट आहे.
1100 रुपये, 1100, ये 1800 रुपये.
1800 रुपये किलो. हे बघा, हे पण 1800 रुपये पापलेट आहेत बघा. इकडं सुरमई आहे, बघू शकता. इकडं स्पीड आहे मित्रांनो बघा. कसे किलो आहेत दादा? 200 रुपये किलो आहे. माकुल म्हणतात त्याला. हे बघा, माकुल म्हणतात त्याला. इकडं बघा टुन्ना बघा, मुंबई मार्केटला जास्त आहे, त्याला कुप्पा म्हणतात. आणि इकडे सुरमई बघा, एक एक साईज बघू शकतो सुरमई, किती मोठमोठे सुरमई बघा केवढे. एक नंबर रावस आहे बघा, केवढे मोठे आहे मित्रांनो. 200 रुपये किलो आहे टुन्ना. आणि हा एकदम पहिल्यांदाच मासा पाहायला भेटला बघा. रिअर मासा आहे, अलग प्रकार, मुशी म्हणतात मित्रांनो. एक वेगळ्या प्रकारची मुशी पाहायला भेटलेली आहे. दादा जरा हातात घ्या. नाही
हाथ में लियो.
हा बघ, असं असं पलटी करा. मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही एक वेगळ्या प्रकारचा मासा आपल्याला पाहायला भेटला. ही मुशी म्हणतात. हे बघा
200.
मित्रांनो, हा मुशीचा प्रकार आहे, पण बघा कसा दिसतोय मासा, एकदम सुंदर असा छान. त्याचं तोंड बघा, इकडे डोळे आहेत, मुशीचाच प्रकार आहे, डॉटेड आहेत. एक पहिल्यांदाच पाहायला भेटला मित्रांनो हा मासा आपल्याला. आणि तो हे बघा 200 रुपये किलो आहे टुना.
विचारलं ए पोरा, विचारलं मला 130 भाव आहे.
बघा बघा, आणि याला पाकट म्हणतात.
स्टिंगरे मासा म्हणतात इंग्लिशमध्ये. हा बघा पालू बघा, खडकी पालू. हा बघा हे ग्रुप. अजून भरपूर मार्केट एक्सप्लोर करायचं आहे. आपण बऱ्याच ठिकाणी फिरलोय, बरेच चांगले भाव आहेत आजच्या मार्केटमध्ये. आज भाव कमी आहे. आता अजून बघूया, एक फिरूया अजून. अजून आत्ताशी एक साईड झाली, अजून दोन बाजू आहेत, ते पण फिरवायचे.
ए भैया
मित्रांनो पापलेट बघू शकता, इकडं हलवा आहे. कसा आहे हलवा दादा?
ये 450,
350, 450 रुपये.
450,
सॉरी मित्रांनो, 450 रुपये किलो आहे. पापलेट बघा, आणि पापलेटचा भाव
950 900.
950 आहे, पण घ्यायला आला तर 900 रुपयाने भेटेल. सुरमई आहे, इकडे हलवे आहेत बघा. सकला मासा बघू शकता किती मोठा आहे, दोन आहेत. हे सकले मासे म्हणतात याला मित्रांनो, सकला म्हणतात याला. हॉटेल लाईनला चाललाय, कटिंग करायचं चाललंय. हे बघा, हे बघा कटिंग चाललंय बघा, हॉटेल लाईनला चाललंय बघा पापलेट. मित्रांनो इकडे खेकडे आहेत बघा, जिवंत आहेत, जिवंत खेकडे आहेत इकडे. मित्रांनो खेकड्याची साईज बघू शकता. कसे किलो आहेत दादा?
ये 700 रुपये किलो है.
700 रुपये किलो आहे खेकडा.
मादी है, मादी.
ही मादी आहे, फिमेल आहेत. आणि इकडे बघा, इकडे बघू शकता खेकड्याची साईज बघा. हा बघा जिवंत आहे, किती मोठा खेकडा आहे बघा. खेकड्याची साईज बघा, एकदम जिवंत आहे. हा बघा फिमेल आहे. बस एवढा मोठा खेकडा बघा. हे बघा इथे याच्यात पण मोठा आहे, त्याच्यापेक्षा मोठा बिग साईज आहे, बिग साईज चिंबोरा बघू शकता. हे बघा मोठ्या साईजचा चिंबोरा याला म्हणतात. महाग आहे चिंबोरा सगळ्यात.
हा बघा चिंबोरा बघू शकता. हा नाही नाही, हा नर आहे. हे बघा कसा किलो आहे? 1400 रुपये किलो आहे. आणि हा 2 किलो असेल ना?
दोन्ही मिळून 2 किलो आहेत.
दोन्ही मिळून 2 किलो आहे. म्हणजे 1 किलोच आहे का? बघू शकता, एक नंबर साईज आहे आणि जिवंत आहे. हे बघा मित्रांनो, इकडे बघू शकता शिंपले आहेत. 100ला 5, 100ला 4 असे वाटे लागलेले आहेत तिथं. एक नंबर शिंपले आहेत. हे बघा इकडे असे मासे साफ करायचे चाललेत वेगवेगळे. हे बघा, हे बघा असे एकत्र मासे घेतात आणि असे नंतर येऊन बाहेर वेगवेगळे करतात, सॉर्टिंग करतात असे. त्यांना एकत्र घेतलं तर स्वस्त भेटतात मित्रांनो. हे बघा, आणि जास्त मावरा भेटतो. इकडे वाटे घालतात असे नंतर. हे बघा असे वाटे घालतात, एकत्र मासे घेऊन असे वाटे घालतात. हे बघा, याला म्हणायचं बिझनेस. बिझनेस करायचा तर या लोकांनीच करावा. असे एकत्र मासे घेऊन नंतर मग आपापल्या टोकरीमध्ये भरून मग मुंबईमध्ये जिकडे तिकडे विकायला जातात. हे बघा, याला म्हणायचं रिअल बिझनेस. हे बघा तिकडे एकत्र मासे घेऊन आपापल्या टोकरीत भरून इकडे वाटे करून विकायला जातात. हे बघा बाहेर येऊन नंतर त्यांचा मग एक आपापले वाटे घेऊन विकायला जातात. हे वाटे घातलेत प्रत्येकाचे वेगवेगळे एकत्र मासे घेऊन नंतर आपापल्या टोकरीत भरलेले आहेत. हे बघा असं भरलं जातं एक एक वेगवेगळं. हे बघा असं बघा, हे बघा असे वाटे घालतात हलव्याचे. याला म्हणायचं हे रिअल बिझनेस. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. खूप रुपये आणि 1 किलो बांगडे घेतलेत. आता भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.